महाराष्ट्राच्या राजकारणातील अतिशय राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण सध्या ठाकरे बंधूंच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहे. अशातच शिंदे गटाचं मात्र टेन्शन वाढताना दिसत आहे. दोन ठाकरे जर एकत्र आले तर जो मराठी मतांचा फायदा शिंदेना होत होता तो मात्र आता संपुष्टात येणार आहे. तर भारतीय जनता पक्षाला हेच साध्य करून परप्रांतीय मतदान हे आपल्याकडे खेचून घेण्याचा जो प्रयत्न आहे तो एक यशस्वी होताना दिसत आहे, तर शिंदेंसाठी अडचणीचा ठरत आहे. मित्रांनो, अशाच काही घटना घडत आहेत आणि आजच्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेऊया. मीरा भाईंदर या ठिकाणी मराठी मोर्चाला परवानगी नाकारली. अविनाश जाधव यांना रात्रीच अटक करण्यात आली. यामुळे प्रचंड मराठी माणूस खवळला. शिवसेना ठाकरे सेनेचे माजी खासदार राजन विचारेही या मोर्चात पोहोचले आणि सर्वसामान्य मराठी माणसांनी हा मोर्चा हा पुढे रेटत नेला. बघता बघता गर्दी तुफान झाली आणि सरकारवर टीकाही झाली. यामुळे या ठिकाणचे पोलीस आयुक्त पांडे यांची बदली करण्यात आलेली आहे. हे मोर्चाला परवानगी नाकारणे हे त्यांना चांगलंच भोवलेलं आहे. मराठी माणसाचा हा एक ताकदीचा पुरावा आहे. शिंदे यांची सेना अडचणीत, शिंदे यांनी घेतला मोठा निर्णय. मुख्यमंत्रीपदी असताना आणि आता उपमुख्यमंत्री पदावरती असताना eknath Shinde सर्वसामान्य लोकांसाठी काम करत असल्याचं दाखवून देतात. मात्र त्यांचेच आमदार आणि मंत्री असं काही बोलतात किंवा अशा काही घटना घडतात, त्यामुळे अडचणीत येतात. या ठिकाणी आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनचं जेवण चांगलं नसल्याने हात उचलला आणि शिंदेंवरती टीका व्हायला सुरुवात झालेली आहे. शिक्षकांसाठी अखेर तो निर्णय मंजूर झालेला आहे. अधिवेशन काळामध्ये राज्यभरातील जवळपास 10,000पेक्षा शिक्षक आझाद मैदानावर उपोषणाला होते, त्यांना आता 20% अनुदान मिळणार आहे. शिंदे सेना अडचणीत, शिंदेने मोठा निर्णय घेतलेला आहे. उपमुख्यमंत्री eknath Shinde यांची शिवसेना नेहमीच काही ना काहीतरी वादात सापडते. इथं संजय गायकवाड मारामारी करतायत, तर संजय शिरसाट आपल्या मुलाच्या हॉटेलच्या गुंतवणुकीमध्ये अडचणीत आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे एकाही नेत्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप होत नाही, मात्र शिंदेची सेनेवरती वारंवार त्यांचे मंत्री आरोपात अडकले जातात, म्हणून सध्या सेनेमध्ये अडचणीत आहे. राज ठाकरे यांचा महत्त्वाचा आदेश. महायुतीच्या विरोधामध्ये ठाकरे बंधूंची युती अतिशय ताकदवान ठरणार आहे. अशातच ठाकरे ठाकरे बंधू एकत्र येत असल्याने अनेक राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. तर राज ठाकरे यांनी सावध पाऊल उचलायला सुरुवात केलेली आहे. आतापासूनच भारतीय जनता पक्षाचा डोळा राज ठाकरे आणि त्यांच्या नेत्यांवरती आहे. त्यांना अडचण होऊ नये म्हणून त्याने मी बोलल्याशिवाय कोणीही युतीच्या संदर्भात बोलायचं नाही, संपूर्ण अधिकार माझ्याकडे आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्या याबाबतचे कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.